बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. निवडणुकीची प्रक्रिया चुकीची असणं यापेक्षा दोन दिवस वाया गेले तरी चालतील असं म्हणत शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ईव्हीएमवर टीका केली आहे. याविरोधात विरोधकांना विश्वासात घेऊन राज्यात जन आंदोलन उभं करावं लागणार असल्याचं ते म्हणाले. दिल्लीत शेतकऱ्यांचं ज्या पद्धतीनं आंदोलन झालं होतं त्या पद्धतीने येथे आंदोलन करणं आवश्यक असल्याचंही ते म्हणाले. ईव्हीएमवर सुप्रीम कोर्ट सुनावणी दरम्यान दोन चार दिवस मतमोजणी प्रक्रिया होईल अशी टिप्पणी सर्वोच्च न्यायालयाने केली होती. मात्र चुकीचे सरकार निवडण्यापेक्षा चुकीची पद्धत वापरल्या गेल्यापेक्षा चार दिवस लागलेले परवडतील असं देखील जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं आहे. या माध्यमातून ईव्हीएम मशीनद्वारे निवडणूक घेण्यास आमदार जितेंद्र आव्हाड यांनी टीका केली आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला भरघोस यश मिळालं तर महाविकास आघाडीला पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यामुळे आता महाविकास आघाडीच्या वतीने ईव्हीएमवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. या संदर्भात ईव्हीएमच्या विरोधात राज्यात जन आंदोलन उभा करणार असल्याचे संकेत जितेंद्र आव्हाड यांनी दिले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या झालेल्या बैठकीत याबाबत चर्चा झाल्याची माहिती देखील समोर येत आहे. त्यामुळे आता राज्यात ईव्हीएम विरुद्ध विरोधक जन आंदोलन उभी करतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. जिथे जिथे आमचे सरकार येईल तिथे जात जनगणना करू असं राहुल गांधी यांनी म्हटलं आहे. हे आम्ही तेलंगणात करत आहोत. दिल्लीतील तालकटोरा स्टेडियमवर आयोजित संविधान रक्षक कार्यक्रमादरम्यान राहुल गांधी यांनी ही माहिती दिली. दरम्यान विरोधी पक्षनेत्यांच्या भाषणादरम्यान त्यांचा माईक बंद झाला. भारताच्या जनगणनेवर नजर टाकली तर पंधरा टक्के दलित, पंधरा टक्के अल्पसंख्याक आहेत, पण किती मागासवर्गीय आहेत हे कळत नाही असं राहुल म्हणाले. मागासवर्गीय पन्नास टक्क्यांपेक्षा कमी नाहीत. पंधरा टक्के दलित, आठ टक्के आदिवासी, पंधरा टक्के अल्पसंख्याक. भारतातील नव्वद टक्के लोकसंख्या या वर्गातून येते. राहुल गांधी म्हणाले, या देशात तीन हजार वर्षांपासून दलित आदिवासींबद्दल जो कोणी बोलतो त्याचा माईक बंद होतो. बरेच लोक आले आणि म्हणाले जा आणि बसा. मी म्हणालो मी उभा राहीन. मी म्हणालो तुम्हाला पाहिजे तेवढा माईक बंद करा, मी उभा राहीन. इथे मागे रोहित वेमुलांचा फोटो आहे. त्यांना बोलायचं होतं, त्यांना गप्प करण्यात आलं. आदिवासी, दलित आणि मागासवर्गीय समाजातील तरुण रोज डॉक्टर, इंजिनियर बनण्याची, मीडियामध्ये जाण्याची, अधिकारी होण्याची स्वप्ने पाहतात. पण सत्य हे आहे की देशाची संपूर्ण व्यवस्थाच मागासवर्गीय, दलित आणि आदिवासींच्या विरोधात आहे. तसं झालं नसतं तर ओबीसी दलित वर्गातील पत्रकार, अँकर आणि मालक मीडियात दिसले असते. भारतातील दोनशे मोठ्या कंपन्यांच्या यादीत तुम्हाला दलित, ओबीसी, मागास दिसणार नाहीत. हा देश तुमचा आहे असं तुम्हाला सांगितलं जातं. भारताचे माजी सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांनी ए एन आयला दिलेल्या मुलाखतीत म्हटलं, लोकशाहीत विरोधकाची जागा वेगळी असते. काहींना न्यायव्यवस्थेच्या खांद्यावर बंदूक ठेवून आग लावायची आहे, त्यांना न्यायालय विरोधी बनवायचे आहेत, पण न्यायव्यवस्था कायद्यांची छाननी करण्यासाठी आहे.
खरे तर विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी काही दिवसांपूर्वी न्यायपालिका ज्या पद्धतीने काम करत होती त्यावर आक्षेप घेतला होता. ते म्हणाले होते की न्यायपालिकेचे कामही विरोधकांनी घेतलं आहे. आम्ही माध्यमे, तपास यंत्रणा आणि न्यायपालिकेचं काम करत आहोत. राहुल यांच्या या विधानाला उत्तर देताना सी जे आय चंद्रचूड म्हणाले, मला राहुल गांधींसोबत वाद घालायचा नाही, पण संसदेत किंवा विधानसभेत विरोधी पक्षाने न्यायपालिकेची भूमिका बजावली पाहिजे. यावर लोकांनी विश्वास ठेवू नये हा गैरसमज आहे, हे बदलायला पाहिजे. विशिष्ट पदावर नियुक्तीसाठी पंतप्रधान, विरोधी पक्षनेते आणि सी जे आय यांची एक समिती तयार केली जाते. अशा मीटिंगमध्ये आपण कामाबद्दल नक्कीच बोलतो, पण आपणही माणूस आहोत. आम्ही दहा मिनिटे चहावर चर्चा करतो, ज्यामध्ये आम्ही क्रिकेटपासून नवीन चित्रपटांपर्यंत सर्व गोष्टींवर चर्चा करतो. हे काही अनोखी गोष्ट नाही, पण याआधीही एका पंतप्रधानाने सामाजिक प्रसंगी न्यायमूर्तीच्या घरी भेट दिली आहे. आपण केलेल्या कामाच्या आधारे आपले मूल्यमापन व्हायला हवं. पंतप्रधानांची माझ्या घरी भेट हा सामाजिक शिष्टाचाराचा विषय आहे. सर्वांनी त्याचं पालन करावं. या बैठकांचा आमच्या कामावर परिणाम होत नाही, असं चंद्रचूड यांनी स्पष्ट केलं आहे. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होणार असा संदेश भाजपने एकनाथ शिंदेंना दिला आहे. एकनाथ शिंदे यांनी दिल्लीत आलं पाहिजे, त्यांनी दिल्लीत योगदान दिलं पाहिजे, असं केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी म्हटलं आहे. दरम्यान रामदास आठवले पुढे बोलताना म्हणाले की बिहारमधील मुख्यमंत्रीपदासारखी गोष्ट महाराष्ट्रात होऊ शकत नाही. राज्यात भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला आहे, त्यामुळे भाजपचाच मुख्यमंत्री व्हायला हवा. रामदास आठवले म्हणाले, राज्यात एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या नेतृत्वात निवडणूक लढवली आहे. राज्यात त्यांनी उपमुख्यमंत्रीपद घेत राहणार असतील तर ठीक आहे, नाहीतर त्यांनी केंद्रात एखादं मंत्रिपद घ्यावं असा एक पर्याय त्यांच्यासमोर पर्याय आहे. त्यांनी दोन पाऊल मागे सरकत देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करावं. मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस यांचं नाव निश्चित झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे हे नाराज असल्याची चर्चा आहे. तसेच मुख्यमंत्री पदावरून एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात दुरावा निर्माण झाल्याची चर्चा रंगली आहे. दरम्यान अजित पवार यांनी दोघांमध्ये समेट घडवून आणण्याचा प्रयत्न केला. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्यासाठी राजभवनात आले असता अजित पवार यांनी टायमिंग साधत देवेंद्र फडणवीसांना एकनाथ शिंदेंच्या बाजूला बसवलं. एकनाथ शिंदे राजीनामा देण्यासाठी राजभवनात येण्याआधी देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार तेथे पोहोचले होते. अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस दोघांमध्ये एकत्र बसून चर्चा सुरू होती. दरम्यान एकनाथ शिंदे राजभवनात दाखल झाले. तिघे एकत्र बसत असताना देवेंद्र फडणवीस हे अजित पवारांच्या बाजूला बसत होते, पण अजित पवार आपल्या जागेवरून उठून बाजूला झाले. अजित पवारांनी देवेंद्र फडणवीसांना एकनाथ शिंदेंच्या बाजूला बसवत दोघांची दिलजमाई करण्याचा प्रयत्न केला आहे. तीन डिसेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या चंदीगड दौऱ्यापूर्वी सेव्हिल बार आणि लाऊंज आणि सेक्टर सव्वीस मधील डिवोरा क्लबच्या बाहेर पहाटे स्फोट झाले. त्यामुळे क्लब बाहेरील काचा फुटल्या. मीडिया रिपोर्टनुसार प्रसिद्ध रॅपर बादशाहची सेव्हिले बार आणि लाऊंज क्लबमध्ये हिस्सेदारी आहे. माहिती मिळताच एस एस पीसह पोलीस अधिकारी दाखल झाले. तपासासाठी फॉरेन्सिक टीमलाही पाचारण करण्यात आलं होतं. घटनास्थळावरून नमुने घेण्यात आले आहेत. बॉम्ब फेकणारा तरुण दुचाकीवरून आल्याचं पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आलं आहे.
घटनेत वापरण्यात आलेल्या बॉम्बमध्ये खिळे आणि ज्वलनशील पदार्थ भरलेले होते. घटनास्थळावरून संबंधित वस्तूही जप्त करण्यात आल्या आहेत. देशी बॉम्ब फुटले असावेत असा पोलिसांचा अंदाज आहे. पोलीस खंडणीच्या कोनातूनही तपास करत आहेत. या घटनेचा सीसीटीव्ही समोर आला आहे. पहाटे सव्वा तीन वाजता एका तरुणाने क्लबच्या दिशेने बॉम्ब सदृश्य वस्तू फेकली. त्यानंतर मोठा स्फोट झाला. धुराचे लोट उठताच तरुणाने तेथून पळ काढला. डीएसपी दिलबाग सिंग यांनी सांगितलं की पहाटे तीन पंचवीस वाजता आम्हाला नियंत्रण कक्षात वैयक्तिक समस्येची माहिती मिळाली होती. आमचे तपास अधिकारी घटनास्थळी गेले. जबाब नोंदवल्यानंतर पोलीस गुन्हा दाखल करणार आहेत. विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला मोठं यश मिळालं. मात्र या विजयाच्या श्रेयवादावरून पक्ष आणि पक्षाचे प्रवक्ते यांच्यात सोशल मीडियावर वॉर पाहायला मिळत आहे. विधानसभा निवडणुकीतील यशाबद्दल अजित पवारांसाठी कॅम्पेनिंग करणाऱ्या डिझाईन बॉक्स कंपनीचे प्रमुख नरेश अरोरा यांनी अजित पवारांचं अभिनंदन केलं. अजित पवारांचं अभिनंदन करताना नरेश अरोरा यांनी दादांच्या खांद्यावर हात ठेवला, पण ही गोष्ट अमोल मिटकरी यांना खटकली. अजितदादांच्या खांद्यावर हात ठेवण्याची हिंमत कशी केली असा सवाल करत अमोल मिटकरी यांनी नरेश अरोरा यांना सुनावलं. विधानसभा निवडणुकीत अजित पवार यांच्यासाठी डिझाईन बॉक्स या पी आर कंपनीने कॅम्पेनिंग केलं. नरेश अरोरा या कंपनीचे प्रमुख आहेत. विधानसभा निवडणुकीत मोठा विजय मिळवल्यानंतर अन्य कार्यकर्त्यांप्रमाणे नरेश अरोरा यांनी अजित पवारांचं अभिनंदन केलं. मात्र अभिनंदनावेळी अरोरा यांनी अजित पवारांच्या खांद्यावर हात ठेवला होता. यावरून अमोल मिटकरी संतापले. अजित पवारांच्या निवडणुकीतील यशामागे डिझाईन बॉक्स पी आर कंपनीचा हात असल्याची चर्चा आहे. त्यावर अमोल मिटकरी यांनी आक्षेप घेत हे सगळं खोटं असल्याचं ते म्हणाले. डिझाईन बॉक्स नावाची त्यांची एजन्सी फुकटात काम करायला आली नव्हती. एकनाथ शिंदे यांच्यासोबतही अशा प्रकारच्या तीन एजन्सीज होत्या. त्यांच्या पक्षाला एक्कावन्न जागा मिळाल्या आहेत. पण कोणत्या संस्थेची हिंमत झाली का शिंदेच्या खांद्यावर हात ठेवून फोटो काढायची, असा सवालही अमोल मिटकरी यांनी केला. तो दादांच्या बाजूला येतो, बुके देतो आणि खांद्यावर हात ठेवतो. आता भारतातील इतर ठिकाणाच्या निवडणुका आहेत. आपले दुकान सुरू ठेवण्यासाठी या पी आर एजन्सीने स्वतःला लॉन्च करण्याचा प्रयत्न केला. विजयाचं श्रेय आपल्याकडे घेतलं असा दावा अमोल मिटकरी यांनी केला. अरोराने यशाचं श्रेय घेण्याचा काही संबंध नाही, पक्षाने त्याला शोकॉज नोटीस पाठवली पाहिजे असंही मिटकरी यांनी म्हटलं. त्यानंतर अमोल मिटकरींनी आपली पोस्ट देखील डिलीट केल्याचं सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री अमित शहा मुख्यमंत्री पदावर जो निर्णय घेतील तो मान्य राहील असं शिवसेना प्रवक्ते दीपक केसरकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजीनामा दिल्यानंतर म्हटलं आहे. एकनाथ शिंदे यांनी कार्यकाळ संपल्याने मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला असून ते काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून काम पाहणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. दरम्यान दीपक केसरकर पुढे बोलताना म्हणाले की मुख्यमंत्र्यांचा कार्यकाळ संपल्यावर राजीनामा देणं ही केवळ कायदेशीर प्रक्रिया आहे. त्याप्रमाणे एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा राज्यपाल यांच्याकडे दिला आहे. आजपासून ते काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून काम पाहतील.
दीपक केसरकर म्हणाले की येणाऱ्या काही दिवसांमध्ये नवीन सरकार स्थापन होईल. उद्या भाजपचा गटनेता निवडीची बैठक होण्याची शक्यता आहे. यानंतर तिन्ही नेते एकत्र बसून चर्चा करतील. यानंतर पक्षश्रेष्ठींसोबत चर्चा करत निर्णय घेतला जाईल. दीपक केसरकर म्हणाले, प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा, परंतु तिन्ही पक्षांना स्पष्ट सांगितलं आहे की जो निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा घेतील तो आम्हाला मान्य असेल. दीपक केसरकर म्हणाले, जर दिल्लीला बोलवण्यात आलं तर राज्यातील तिन्ही प्रमुख नेते दिल्लीला जातील, पण जर पक्षाने राज्यातच निरीक्षक पाठवण्याची भूमिका घेतली तर तो इथे येतील आणि सर्व पक्षांची अंतर्गत बाब आहे, त्यावर मी जास्त काही बोलू शकत नाही. पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो मान्य राहील. सर्वोच्च न्यायालयानंतर अदानी समूहाचे अध्यक्ष गौतम अदानी यांच्यासह आठ जणांविरुद्ध कोट्यावधी रुपयांची लाच आणि फसवणूक केल्याप्रकरणी खटला आता मद्रास उच्च न्यायालयात पोहोचला आहे. विशेष तपास पथक एस आय टी, अंमलबजावणी संचालनालय ईडी किंवा केंद्रीय अन्वेषण ब्युरो सीबीआय यांच्याकडून तपास करण्याच्या सूचना गृह मंत्रालयाला द्याव्यात अशी मागणी करणारी याचिका मद्रास उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली आहे. वकील आणि देशीय मक्कल शक्ती काचीचे अध्यक्ष एम एल रवी यांनी उच्च न्यायालयात ही याचिका दाखल केली आहे. याचिकेद्वारे त्यांनी म्हटलं आहे की तामिळनाडूसह अनेक भारतीय राज्यांमधील उद्योगपती, वीज वितरण कंपन्या आणि भारतीय संस्थांसोबत सौर ऊर्जा पुरवठा करार मिळवण्यासाठी भारत सरकारच्या अधिकाऱ्यांना लाच देण्याच्या योजनेत अदानी सामील असल्याचा आरोप आहे. परदेशात भारतीय भ्रष्टाचार उघड झाल्यानंतरही भारतीय तपास यंत्रणा गप्प आहेत असा युक्तिवाद वकिलांनी केला. ते केवळ प्रेक्षक म्हणून वागत आहेत. हा संपूर्ण देशाचा आणि एकशे चाळीस कोटी नागरिकांचा अपमान आहे. भ्रष्टाचारामुळे सरकारी संस्थांवरील जनतेचा विश्वास उडाला आहे आणि देशाच्या विकासात अडथळा निर्माण झाला आहे, असंही ते म्हणाले. तत्पूर्वी रविवारी म्हणजेच चोवीस नोव्हेंबर रोजी अधिवक्ता विशाल तिवारी यांनी या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल केली होती. याचिकाकर्त्यांनी म्हटलं होतं की अमेरिकेच्या न्याय विभागाचा आदेश आणि युनायटेड स्टेट्स सिक्युरिटीज आणि एक्सचेंज कमिशनच्या तक्रारीमुळे अदानी समूहाची अनियमितता उघड झाली आहे. ते म्हणाले की आरोप इतके गंभीर आहेत की देशाच्या हिताच्या दृष्टीने या प्रकरणाची भारतीय यंत्रणांकडून चौकशी व्हायला हवी. अधिवक्ता विशाल तिवारी यांनीही जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करून हिंडनबर्ग आणि केलेल्या आरोपांची चौकशी करण्याची मागणी केली होती.